नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत बीटचे टिक्के. खूप टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्हाला फक्त हेल्दी रेसिपी पाहायला मिळतील. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी आपण बनवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज नवीन रेसिपी जर मी सेंड केली तर सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. बीट इथे मी उकडून घेतलेले आहेत आणि थोडेसे त्यामध्ये वाटाणे पण घातलेले आहेत. आता आपल्याला ते गाळून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपण पोहे घेणार आहोत. थोडेसे पोहे घ्यायचे आहेत आणि भिजू घालायचे आहेत. यातील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घेऊया. पोहे पण चांगले भिजलेले आहेत. आता बीट आणि वाटाणे आपल्याला बारीक करायचे आहेत. आता यामध्ये भिजवलेले पोहे बारीक करून आपल्याला घालायचे आहेत. एक बारीक चिरलेला कांदा मी इथे घातलेला आहे. हिरवी मिरची, एकच हिरवी मिरची मी इथे घातलेली आहे. आता कोथिंबीर घालूया, ती पण आपल्याला बारीक चिरून घालायची आहे. आता मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद घालूया, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा चाट मसाला, मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं आपण कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. थोडंसं काळं मीठ घालूया.
आता या मिश्रणाचे आपल्याला टिक्के बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला टिक्के बनवून घ्यायचे आहेत. अजून आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. टिक्के आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. खूप टेस्टी लागतात. एकदम थोड्या तेलामध्ये होतात आणि एकदम कुरकुरीत लागतात. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे टिक्के शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहे. आता आपण काढून घेऊया.
टिक्के आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. बीटमुळे कलर पण खूप छान आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. नक्की बनवून बघा, खूप छान बनतात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.